KNH News 24.
श्रीरामपूरात अवैध लाकूड तस्करी उघड, वनाधिकारी माहिती देण्याऐवजी बेपत्ता. श्रीरामपूर शहरात लाकूड तस्करीचा एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. वन विभागाच्या पथकाने संशयास्पद लाकडांनी भरलेली आयशर क्रमांक MH 04 DK 5945 ही गाडी ताब्यात घेतली. परंतु या कारवाईबाबत माहिती देण्याऐवजी वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळावरून गायब झाल्याने अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. सुतगिरणी फाटा रेल्वे गेटजवळ दुपारी संशयास्पद गाडी उभी असल्याची माहिती वन विभागाला मिळाली. SS Sakhare, Maharashtra शासन वन विभाग सिंगल स्टार यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभागाच्या पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेत ही गाडी ताब्यात घेतली. गाडीत मोठ्या प्रमाणात अवैध लाकूड असल्याची माहिती स्थानिक पत्रकारांना मिळाली. माहिती मिळताच स्थानिक पत्रकार घटनास्थळी पोहोचले आणि अधिकृत माहिती घेण्यासाठी SS Sakhare यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. मात्र वन विभागाचे अधिकारी माहिती देण्यास टाळाटाळ करू लागले. धक्कादायक म्हणजे पंचनामा करून काही वेळ घटनास्थळी थांबल्यानंतर वन अधिकारी वनपाल विठ्ठल सानप आणि सर्व कर्मचारी गाडीत बसून निघून गेले. पत्रकारांनी विठ्ठल सानप यांच्याशी संपर्क साधला असता फोन not reachable आला. इतकेच नव्हे तर इतर वनरक्षकांचे फोनही बंद आले. या घटनेमुळे काही गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. लाकूड तस्कर आणि अधिकारी यांच्यात नेमके काय संबंध आहेत? आयशर क्रमांक MH 04 DK 5945 या गाडीवर नेमकी कारवाई झाली की ती सोडून देण्यात आली? वन विभागाचे अधिकारी माहिती देण्याऐवजी का फरार झाले? यापूर्वीही गोकुळ लबडे यांच्याशी संबंधित अशाच कारवाईमध्ये हीच आयशर गाडी आणि हेच अधिकारी सामील झाल्याची तक्रार तिरंगा न्यूज आणि स्थानिक वृत्तपत्रातून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून देण्यात आली होती. मात्र त्यावेळी कोणतीही कारवाई झाली नव्हती आणि आज पुन्हा तीच परिस्थिती निर्माण झाली आहे. या सर्व प्रकारामुळे वन विभागाचे चालले तरी काय, घडले तरी काय, चालते तरी काय असे प्रश्न निर्माण झाले असून आता वरिष्ठ अधिकारी या प्रकरणी कारवाई करतात की त्यात सामील होतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. KNH news 24साठी इनायत अत्तार.